हा.
बाई, म्हणजे आम्ही तुम्ही पटत नाही?
नाही, नाही.
बरं, काही हरकत नाही बाई, तुम्हाला ओळख पाहिजे ना?
मग?
तुम्ही एका रांगेने उभे राहा. राहिलं का ते?
हा.
हो बाई, ते डोक्यावरती पदर घ्या. हात जोडा बाई, डोळे बंद करा.
का हो?
हा? डोळे बंद करा म्हटलं.
अरे बाबा, त्यांना हात जोडायला लावले, डोक्यावर पदर घ्यायला लावले.
बरोबर आहे.
डोळे बंद करायला लावतो. नेमकं काय आहे तुझ्या मनात तरी?
आमची ओळख सांगतो बाईंना.
असं आहे का?
हा.
करा मग सुरुवात.
ओ बाई.
हो, बोला ना.
मी जसं बोलतो तसं बोलायचं.
चालेल.
हात जोडले का?
हा.
डोळे बंद केले का?
केले बंद.
देवाजी देवा,
देवाजी देवा, देवाजी देवा,
देवाजी देवा, मी करते तुमची सेवा.
अहो, मी करते तुमची सेवा.
तुम्ही रोज माझ्या गोधडीत यावा.
माझ्या आईनं खाल्लं तुला गोधडीत यावा. तुझा मुर्दा बसवला तुझा. बारटूक नाही का सडक्या तोंडाचा तारा तशा तोंड वाशा. तुझी ओळख आहे काही काय?
ओ बाई, तुम्हाला काही गलत वाटलं का?
आणि मग?
हो बाई.
हा.
तुम्हाला वाईट वाटलं?
मग?
तसं नाही. आपण संध्याकाळी घरामध्ये राहतो.
बरोबर.
किंवा मंदिरामध्ये जातो.
राहतो.
किंवा आपल्या घरात देव्हारा असतो.
आहे का नाही?
आपण तिथे देवपूजा करतो.
आणि मग?
डोळे बंद करून देवाजवळ काहीतरी प्रार्थना करतो.
असं.
आणि देवाला सांगतो, अहो देवा, आमच्याकडे काही चुकलं असेल, तुम्ही आमच्या स्वप्नात या आणि आम्हाला काहीतरी चांगली बुद्धी शिकवा.
अहो, असं काही आम्हाला ओळख पटणार नाही.
नाही?
काय तुमची गायन रूपानं ओळख सांगा बरं आम्हाला.
असं ना?
थोडक्यात थोडक्यात होईना.
वसुदेव सुतं देव, वसुदेव सुतं देव, कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं, कृष्ण वंदे चरणं. पुण्यवणे हरी तारी तुझे, पुण्यवणे हरी तारी तुझे, नाचती जय गोपाल, हरी वाजिले. वेणू म्हणावे कशाला, वेणू म्हणावे कशाला. बाई, ही आमची ओळख आहे.
अहो, ही संस्कृत भाषा.
आम्हाला काही कळणार नाही.
मग?
अहो, काय मराठीमध्ये गायन रूपाने सांगा आम्हाला.
असं ना?
हा.
सागर मास्तर. हो बाई.
हा, बोला की.
आली म्हणून तू येणार, अशी धान्य तू देणार, व तुझे डोळे वरती मी काढवली वाट, हसी नटवून आली पोरी तू.
हा.
ओ माझी राधा तू, अशी नटवून आली पोरी तू. ओ माझी राधा तू, अशी नटवून आली पोरी तू.
माझी राधा तू, अशी नटवून आली पोरी तू. माझी राधा तू.
आले म्हणून तू येणार, तू येणार, अशी धान्य तू देणार, तू देणार, तुझ्या डोईवरती मी काढवली वाट, अशी नटवून आली पोरी तू. माझी राधा तू, अशी नटवून आली पोरी तू. हो माझी राधा तू,
अशी नटवून आली पोरी तू. माझी राधा तू, अशी नटवून आली पोरी तू. माझी राधा तू.
अशी नटवून आली पोरी तू, माझी राधा ग तू. अशी नटवून आली पोरी तू, माझी राधा ग तू.
वा राधे, हाय हाय. अरे अरे ओ पोरी. नेसून आली पोरी गुलाबी साडी, अंगात पोरी तुझी हिरवी चोळी. लाल लाल लाल. नेसून आली पोरी गुलाबी साडी, अंगात पोरी तुझी हिरवी चोळी. तुझ्या डोईवर
अशी नटवून आली पोरी तू, माझी राधा ग तू. अशी नटवून आली पोरी तू, माझी राधा ग तू. अशी नटवून आली पोरी तू, माझी राधा ग तू.
दिसते ग पोरी जशी पिंजऱ्याची मैना, माझ्या जीवात तुला केलीस दैना. दिसते ग पोरी जशी पिंजऱ्याची मैना, माझ्या जीवात तुला
केलीस दैना.
तुझ्या डोईवर
अशी नटवून आली
पोरी तू
माझी राधा तू.
अशी नटवून आली पोरी तू माझी राधा
अशी नटवून आली पोरी तू माझी राधा तू. अशी नटवून आली पोरी तू माझी राधा तू.
पोरी भाई, आमची ओळख पटली का?
अहो, पटली बरं तुमची ओळख मला.
असं ना बाई, ज्याप्रमाणे आमची ओळख.